ECIचा मी नॅशनल आयकॉन आहे आणि बरेचसे इनिशिएटिव्ह होते ज्याच्यात लोकांना तो मेसेज जाणं इम्पॉर्टंट होतं की वोटिंग करणं किती इम्पॉर्टंट आहे. तर आज मी इथे येऊन वोट करू शकतोय, मी फार खुश आहे आणि ॲज अ प्राऊड इंडियन मी इथे आलो आहे माझं वोट कास्ट करायला. मला वाटतं की ना आयुष्यात प्रॉब्लेम्स दोन गोष्टीमुळे होतात. एक की आपण घाईघाईत डिसिजन घेतो आणि विचार करत नाही, आणि कधी कधी नुसता विचार करत बसतो आणि काही करत नाही. मी लोकांना हेच सांगू इच्छितो की आज तुम्ही नुसता विचार करत बसू नका, पण इथे या आणि तुमचं वोट कास्ट करा. ज्यांना तुम्हाला वोट द्यायचं आहे त्यांना वोट द्या, कारण हे आपल्या देशाच्या भविष्याचा आकार कसा व्हायला पाहिजे, किती देशाचा बदल व्हायला हवा, त्यांना जे काही वाटतं ते ह्या थ्रू वोट त्यांच्या बरेचसे त्यांना जे वाटतात ते चेंजेस ते आणू शकतात.